श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश येण्यासाठी लावा एक दिवा. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता हा जो दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे एक तर शुक्रवारी म्हणजेच पुत्रदा एकादशी जी आहे दहा जानेवारीला, त्यानंतर तेरा जानेवारीला असणार आहे भोगी आणि चौदा जानेवारीला असणार आहे मकर संक्रांत. हे खूप महत्त्वाचे दिवस आहेत. या तीन दिवसांपैकी कधीही तुम्ही हा जो दिवा आहे तो लावू शकता, कारण काही अडचण असल्यामुळे शक्यतो आपल्याला जमत नाही. एकादशीला अडचण असेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी दिवा लावावा, भोगीला अडचण असेल तर मकर संक्रांतीला. तुम्हाला ज्या वेळेस टाइम असेल या तीन दिवसांपैकी त्या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या मुलींच्या प्रगतीसाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं यासाठी हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा, कधी लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. दिव्यामध्ये लहरी असतात ज्या सकारात्मक, त्या आपल्या घरासाठी खूप खूप महत्त्वाच्या असतात. दिव्याला पण बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानत असतो आपण. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दिवा आपण लावतो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती नाहीशा होतात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचलित असते. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये आनंद यावा, आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी नष्ट व्हाव्या. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा ते एखाद्या परीक्षेसाठी चाललेले आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळावं, नोकरीसाठी चाललेले आहेत, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी चाललेले आहेत तर त्यांना त्यामध्ये यश मिळावं, किंवा अभ्यास करतात पण तरीही त्यांच्या लक्षात राहत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, किंवा इतर तुमच्या मुलांच्या संबंधित ज्या समस्या असतील, मुलांमध्ये आजारपण आहे, चिडचिडपणा जाणवतो. बघा काय होतं, मुलांना नजर लागू शकते, बाहेरच्या व्यक्तींची, घराच्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर लागू शकते. यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड, तापट होत असतो. त्यामुळे मुलं कोणाचंही ऐकत नाहीत, मोठ्यांचं ऐकत नाहीत, आई वडिलांचं ऐकत नाहीत आणि त्यामुळे आपण खूप कंटाळून जातो. या सर्व समस्यांना त्यासाठी आवर्जून काही समस्या आहेत त्या आपल्या जीवनातून सर्व संपून जाव्याशा वाटत असतील. आपल्या मुलांवरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
पुत्रदा एकादशी म्हणजेच पूर्णपणे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या सौभाग्यासाठी ही एकादशी केली जाते. भोगीच्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मकता आणि त्याचबरोबर सर्व दोष सुद्धा नष्ट होतील. हे दिवस खूप खूप महत्त्वाचे दिवस आहेत. या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जर असं वाटलं की हा उपाय आपल्याला या तिन्ही दिवसांना करायचा आहे तरी देखील आपण करू शकतो, काहीच अडचण नाहीये. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही खराब झालेला किंवा तुटलेला नसावा. मातीची पणती घ्यायची, त्यामुळे श्री महालक्ष्मी माता आपल्यावर खूप लवकर प्रसन्न होत असते. एखाद्या प्लेटमध्ये दिवा ठेवायचा आहे. आता हा आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्या वेळेस एखादा उपाय करता, एखादी सेवा करता, तुम्ही घरामध्ये सांगू शकता. मुलं आहेत, मुलांचे आजोबा असतील, आजी आई वडील असतील, त्यांना सांगू शकता, काहीच अडचण नाही. पण बाहेरची लोक असतात, आपले नातेवाईक असतील, शेजारचे असतील, त्यांना चुकूनही सांगू नका. कारण का आपल्याला देखील माहीत नसते की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भाव आहे, आपल्या मुलांच्या बद्दल चांगली भावना आहे किंवा नाही. त्यामुळे त्यांचा जो फायदा आहे शक्यतो आपल्याला होत नाही. त्यामुळे कोणत्याही कोणताही उपाय करा, घरासाठी करा, मुलांसाठी, पतीसाठी करा, पण हे गुप्त ठेवणे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे एखादा उपाय करत असताना तो गुपित ठेवत चला. आता आपल्याला मातीची पणती घ्यायची आहे, ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये अगोदर सर्वात प्रथम हळदीच्या साहाय्याने खाली स्वस्तिक काढून घ्यायचं, जे चार डॉट काढायचे. आता तुम्हाला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये तीन वस्तू टाकायच्या आहेत. संध्याकाळी हा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी म्हणजे पाच ते सातच्या कालावधीमध्ये. त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध झालेलं असतं, पवित्र झालेलं असतं. त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. मुलांचं लग्न जमत नाही, मुलांच्या नोकरीच्या अडचणी आहेत, अभ्यासाच्या अडचणी आहेत, त्याचबरोबर त्यांना परीक्षेत यश मिळत नाहीये किंवा त्यांच्यावरती अनेक संकटे येत असतात, त्यांच्या इच्छापूर्ती होत नाही. त्यासाठी तुम्ही किती लहान किंवा कितीही मोठा तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांच्यासाठी हा दिवा लावू शकता. आता काय करायचं आहे, यामध्ये तुम्हाला जे मोहरीचं तेल किंवा तूप किंवा तिळाचे तेल टाकून दिवा प्रज्वलित केला की दिव्याला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. नंतर मग मुलांना खाली बसवून आसन आसनावर बसवायचं आहे. त्यावर पूर्व पश्चिम अशा पद्धतीने बसवा. आता तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी विविध प्रकारच्या तंत्रक्रियांमध्ये वापरली जाते, कारण त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या पद्धतीमध्ये ताकद असते. त्यामुळे ही पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे, जी आपल्या मुलांसाठी खूप उपयोगी पडणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला पाच अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, पाच अखंड फुलवाले लवंग घ्यायचे आहे आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. मुलांच्या डोक्यावरून अशा दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला ओवाळायच्या आहेत. दिवा हा तेथेच मुलांच्या जवळ ठेवायचा, मुलांच्या डोक्यावर ह्या वस्तू ओवाळायच्या आणि माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत ते संपलेले आहे असं म्हणत म्हणत पाच वेळेस किंवा सात वेळेस त्या वस्तू तुम्हाला ओवाळायच्या आहेत आणि ते सर्व साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. ते दोन्ही साहित्य दिव्यामध्ये टाकलं की नंतर तुम्हाला तो दिवा घेऊन तुमच्या घराबाहेर यायचा आहे. घराच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्ही कुठेही ठेवू शकता. तुमच्या घराच्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा वाटेल तिथे तुम्ही हा ठेवू शकता, काहीच अडचण नाही. अगदी उंबरठ्याच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरी काही अडचण नाही. जर जिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे किंवा ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू दे, त्यांच्या अभ्यासात, नोकरीत त्यांची प्रगती होऊ द्या, त्यांच्या जीवनातील असणारे विघ्न, संकट, अडचणी संपून जाऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे. दिवा मुलांसाठी लावल्यानंतर मुलांना बाहेर जायचं असेल तर मुली जाऊ शकतात. अशा पद्धतीने अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुत्रदा एकादशीची कहाणी. पुत्रदा एकादशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पूजा केल्यानंतर श्रावण पुत्रदा एकादशी व्रताची कथा अवश्य ऐकावी. असे केल्याने व्रत पूर्ण होते आणि मनोकामना पूर्ण होतात. आता त्याची कथा शांतपणे ऐका. याचे श्रवण केल्याने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. पुत्रदा एकादशी व्रतकथा. द्वापार युगाच्या प्रारंभी महिष्मती नावाचे एक नगर होते, ज्यामध्ये महिजित नावाचा राजा राज्य करत होता. परंतु पुत्रहीन असल्यामुळे राजाला हे राज्य सुखावह वाटत नव्हते. त्यांचा असा विश्वास होता की ज्यांना मुले नाहीत त्यांच्यासाठी हे जग आणि परलोक दोन्ही वेदनादायक आहेत. पुत्राचे सुख मिळावे म्हणून राजाने अनेक उपाय केले, पण राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हातारपण येत असल्याने राजाने प्रजेच्या प्रतिनिधींना बोलवून म्हटले, लोक हो, माझ्या तिजोरीत अन्यायाने कमवलेला पैसा नाही. तसेच मी कधी देवता आणि ब्राह्मणांची संपत्ती हिसकावून घेतली नाही. दुसऱ्याचा वारसाही मी घेतला नाही. मुलाप्रमाणे प्रजा वाढवत राहिलो. मी गुन्हेगारांना शिक्षा देत राहिलो. कधी कोणाचा द्वेष केला नाही. सर्वांना समान मानले जाते. मी नेहमी सज्जनाची पूजा करतो. मी अशा धार्मिक राज्यावर राज्य करत असूनही मला मुलगा नाही, त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. याचं कारण काय? राजा महिजितच्या या गोष्टीचा विचार करण्यासाठी मंत्री आणि प्रजेचे प्रतिनिधी जंगलात गेले. तेथे त्यांना मोठमोठे ऋषीमुनी दिसले. राजाच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून ते एका महान तपस्वी ऋषीचे दर्शन घेत राहिले. एका आश्रमात त्यांना एक अतिवृद्ध धर्माचे महान तपस्वी, भगवंतामध्ये मन लावून निस्वार्थी असलेले, जितेंद्रिय, जितात्मा, जितक्रोध, सनातन धर्माच्या गूढ तत्वांचा जाणकार, सर्व धर्मग्रंथांचा जाणकार महात्मा लोमेश मुनी दिसले. सर्वांनी जाऊन ऋषींना नमस्कार केला. त्या लोकांना पाहून ऋषींनी विचारले की तुम्ही लोक कशासाठी आला आहात? अर्थात मी तुझे भले करीन. माझा जन्म फक्त इतरांच्या भल्यासाठी झाला आहे, याच शंका घेऊ नका. लोमेश ऋषींचे असे शब्द ऐकून सर्वजण म्हणाले, हे महर्षी, आमचे शब्द जाणण्यात आपण ब्रह्मदेवापेक्षा अधिक सक्षम आहात, त्यामुळे आमच्या शंका दूर करा. महिष्मती पुरीची धर्मी राजा महिजिताच्या प्रजेचे पुत्राप्रमाणे पालन करतो, तरीही ते निपुत्रिक असल्यामुळे दुःखी आहेत. ते पुढे म्हणाले की आम्ही त्यांची प्रजा आहोत, त्यामुळे त्यांच्या दुःखाने आपणही दुःखी आहात. महापुरुषांच्या नुसत्या दर्शनाने अनेक संकटे दूर होत असल्याने हे संकट नक्कीच दूर होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आता मला राजाचा पुत्र होण्याचा मार्ग सांगा. हे संभाषण ऐकून ऋषींनी थोडा वेळ डोळे मिटून घेतले आणि राजाच्या मागील जन्माची कथा जाणून घेऊन सांगू लागले की हा राजा मागील जन्मी गरीब वैश्य होता. गरीब असल्याने त्याने अनेक वाईट कृत्ये केली. हा व्यवसाय करण्यासाठी गावोगावी जात असे. एकदा ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळी दोन दिवस भूक व तहानलेला असताना ते पाणी पिण्यासाठी एका जलाशयावर गेले. त्याच ठिकाणी लगेच लग्न झालेली एक तहानलेली गाय पाणी पित होती.
राजाने त्या तहानलेल्या गायीचे पाणी काढले आणि स्वतः पिऊ लागला. त्यामुळे राजाला हे दुःख सहन करावे लागले. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिल्यामुळे तो राजा झाला आणि तहानलेल्या गायीला पाणी पिण्यापासून दूर केल्यामुळे त्याला पुत्रापासून वियोगाचे दुःख सहन करावे लागत आहे. हे ऐकून सर्वजण म्हणू लागले की हे ऋषी, पापांचे प्रायश्चित्तही शास्त्रात लिहिलेले आहे. त्यामुळे राजाचे हे पाप कसे नष्ट होईल असा उपाय कृपया सुचवावा. लोमेश ऋषी सांगू लागले की शुक्ल पक्षातील एकादशीला, ज्याला पुत्रदा एकादशी असेही म्हणतात, तुम्ही सर्वांनी उपवास करून रात्री जागरण करावे, तर राजाच्या मागील जन्माचे हे पाप निश्चितच नष्ट होईल. लोमेश ऋषीचे असे बोलणे ऐकून मंत्र्यासह सर्व प्रजाजन नगरात परतले आणि ऋषींच्या आज्ञेनुसार सर्वांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले व जागर केला. त्यानंतर त्याचे पुण्यफळ द्वादशीच्या दिवशी राजाला देण्यात आले. त्या सद्गुणाच्या प्रभावामुळे राणीला गर्भधारणा झाली आणि तिच्या प्रसूती कालावधीच्या शेवटी तिला एक तेजस्वी पुत्र झाला. म्हणूनच हे राजन, ज्यांना संतती हवी आहे त्यांनी हे व्रत अवश्य करावे. त्याचे महात्म्य ऐकून मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो, इहलोकात संतती भोगून परलोकात स्वर्ग प्राप्त होतो.
आणि
माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ असे लिहा. धन्यवाद.